नवीन वर्षात
छान मागितले आशीर्वाद माझ्या दादाला, सर्वांना चांगलं चांगलं वर्ष सुखी सुखी जाऊ दे.
घरातले सगळे वाद संपू दे देवा.
संपू दे देवाला सांगितलं, पांडुरंगाला, दाराच्या मागची सगळी जाऊ दे.
आता या पद्धतीने सगळीकडनं संवाद सुरू व्हायला लागले, लवकरात लवकर या वर्षात व्हावं असं वाटतंय. शरद पवार आणि अजितदादा एकत्र यावे.
हो हो.
पांडुरंग गाराणं ऐकणार?
हो हो, ऐकणार.
नवीन वर्षात
छान मागितले आशीर्वाद माझ्या दादाला, सर्वांना चांगलं चांगलं वर्ष सुखी सुखी जाऊ दे.
घरातले सगळे वाद संपू दे देवा.
संपू दे देवाला सांगितलं, पांडुरंगाला, दाराच्या मागची सगळी जाऊ दे.
आता या पद्धतीने सगळीकडनं संवाद सुरू व्हायला लागले, लवकरात लवकर या वर्षात व्हावं असं वाटतंय. शरद पवार आणि अजितदादा एकत्र यावे.
हो हो.
पांडुरंग गाराणं ऐकणार?
हो हो, ऐकणार.